विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज अ, धारूर तालुक्यातील चाटगाव परिसरामध्ये आहेत. अ, या ठिकाणी अ, एक अ, निष्ठावंत कार्यकर्ते जे की अ, माननीय अ, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांचा एक अ, निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि खरोखर अ, लोकसभेला अ, ताई पराभूत झाल्या आणि अगोदर ज्यावेळेस लीड आली होती त्यावेळेस लीड आल्याच्या नंतर अ, अनेक कार्यकर्त्यांनी एक जल्लोष केला होता आणि मोठ्या प्रमाणामध्ये अ, म्हणजे जल्लोष करण्यात आला. आणि त्यावेळेस या एक अ, कार्यकर्ते आहेत आपले चाटगावचे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की त्यांनी त्या जल्लोषामध्ये त्यांचा एक डोळ्याचा अ, काच म्हणजे चष्म्याचा काच पडलेला आहे आणि तो काच अ, आता त्यांना जर विचारलं तर त्यांना ताईंना एक कुठलं तरी अ, एक अ, भाजप सरकारनं अ, पद देणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं त्यांनी एक निश्चय केलेला आहे की जोपर्यंत अ, आपल्याला म्हणजे ताईंना अ, पद मिळणार नाही तोपर्यंत मी अ, चष्म्याला एक काच लावणार नाही. परंतु त्यांचा विशेष म्हणजे ते अ, विद्युत अ, प्रवाह जे काही लाईटच्या अ, सबस्टेशनचे याचे कामं करतात आणि त्यांना एका डोळ्याने दिसत पण नाही, परंतु ते कुठलंही म्हणजे जोपर्यंत पद मिळणार नाही तोपर्यंत मी अ, चष्म्याला काच बसवणार नाही, एकच काचाचा चष्मा वापरणार असा त्यांनी निश्चय केला. आपण त्यांच्याशीच जाणून घ्यावं. नाव सांगा तुमचं.
राधेश्याम सीताराम सांगळे, राहणार चाटगाव, तालुका धारूर.
बर बर, नेमकं काय कारण आहे आता नेमकं?
अं, मी अं, तेरा तारखेला ज्या टायमाला ताईचा निकाल होता त्या टायमाला मी चाटगाव फाट्यावर असं जल्लोष करीत अ, पब्लिकमध्ये नाचत होतो आणि मला त्या डोळ्याने कधी ते म्हणजे आता जी काच पडला आहे का, नाचताना माझा काच पडला आणि फुटला.
हम्म. हम्म.
फुटल्यानंतर मला दिसाना गेलं, मग माझ्या डोळ्यात गुलाल गेलेला होता.
हम्म. हम्म.
मग तसंच इकडून तिकडून मी फिरत कसं तरी गावाकडे गेलो. पण मी असा निर्धार केला की ज्या टायमाला ताईला चाळीस हजार लीड आली, मला जल्लोष मावना.
हम्म.
मी असा कार्यकर्ता आहे ताईचा की निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि माझा काच तिथं गळून पडला जल्लोषामध्ये.
हम्म.
मी अशी शपथ घेतली की ताईला जवळ पद मिळत नाही तर मी हे काच बदलणार नाही.
हम्म.
मला दिसू ना दिसू, मला संध्याकाळ दिसत नाही, दिवसा थोडंफार ह्या काचानं दिसते, हे काच मी कधीच घालणार नाही जवळ ताईला पद मिळत नाही तोवर.
हम्म. हम्म.
आणि नाही जर पद मिळालं तरी विधानसभाची सहा महिने वाट बघणार. विधानसभेला जर ताई कुठं उभा राहिल्या, निवडून आल्या, नंतर मी काच घालीन, तोवर मी काच घालणार नाही. मला दिसू ना दिसू, मी लाईटचे काम सोडून देईन, त्याच्यावर काही गरज नाही. फक्त मला ताईला पद नाही या पंचवीस तारखेला मिळालं तर मी काच बदलणार नाही.
खरोखर आता यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत अ, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांना एक अ, भाजप सरकारनं अ, कुठलं का होईना म्हणजे एक चांगलं पद द्यायला पाहिजे अशी त्यांची भावना आहे आणि जोपर्यंत त्यांना पद मिळणार नाही तोपर्यंत मी एक काचाचाच अ, चष्मा वापरणार आहे असा त्यांनी निश्चय केलेला आहे. खरोखर हे अनोखं अ, एक अ, त्याग अ, यांनी केलेला आहे. खरोखर त्यांना दिसत नाही अ, एका डोळ्याने ख- खूप म्हणजे आणि संध्याकाळी तर काही दिसतच नाही. अशा परिस्थितीमध्ये एक कुठला तरी एक आपण त्याग केला, अ, ताईसाठी एक आपण त्याग करत आहोत, यांनी एक निश्चय केलेला आहे. आणि खरोखर अ, भाजप सरकारने अ, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांना अ, पदावर घ्यावं अशी सर्वांची अ, भावना आहे, अ, भावना व्यक्त करत आहेत. अ, विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, माजलगाव.